Too love to the mall with a couple capos and 100 fucking dimes. Call up slaughter gang, you get your shit popped.
So हे मित्रांनो, परत एकदा तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलवरती. आणि मित्रांनो, मी खूप टाईम झाला, म्हणजे लाईक खूप टाईम नाही बोलू शकत, म्हणजे थोडेफार दिवस झाले मी व्लॉगिंग वगैरे शूट नव्हतो करत, because मी थोडा बरा नव्हतो, मला थोडं बरं नव्हतं. फक्त मी सर्वेसोबत एक रील शूट करायला गेलेलो आणि तुम्ही त्याच्या व्लॉगमध्ये पण तुम्ही बघितलं असेल, मी आजारी होतो 3-4 दिवस, तर मला काही सुचत नव्हतं, मी बेडरेस्टवरती होतो. सो ते तर सगळा वेगळा पार्ट आहे. आणि बलकी आज माझं येण्याचं कारण असं आहे की आज आमच्या इकडे गणपतीचं आगमन आहे भोईवाड्याच्या राजाचं. बलकी तिकडे तुम्हाला सगळे आपले फ्रेंड्स लोक भेटतील, जेवढे माझ्यासोबत असतात सगळे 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 तुम्हाला भेटतील तिकडे. तो सर्वेश पण आहे आणि सौरभ पण व्लॉग चॅनल ओपन केला आहे, तो पण व्लॉग शूट करतोय. सो आपण गणपती तर बघायला गेलं तर इच्छापूर्ती भोईवाड्याच्या महाराजाचं आगमन आहे. सो गणपती कधीच निघालेला आहे आणि आता आपल्याला त्यांनी आदित्याने कॉल केलेला आणि बोलवलेलं. आदित्य बलकी सर्वेचा फ्रेंड, जो आपलाही मित्र आहे, तर त्यांनी कॉल केलेला की शिरकर गणपती निघाला आहे, लवकरात लवकर तू ये. तर आपण जाऊ आता, फटाफट चेंज करू थोडं आणि जाऊ डायरेक्ट गणपतीच्या आगमनाला. आणि खरंच खूप भारी असेल, कारण का सगळे आपले फ्रेंड्स पण असतील तिकडे आणि मजाच देखील येईल खूप. सो तुम्ही बघा व्लॉग एंडपर्यंत व्लॉग बघा तुम्ही, तुम्हाला नक्की आवडेल व्लॉग. आणि आता आपण फटाफट चेंज करू, रेडी होऊ, भेटू डायरेक्ट आगमनाला. सो चला. सो फायनली रेडी झालेलो आहे आता आणि आपण आता फटाफट निघू. मला कॉल येत आहे सर्वेशचे वगैरे, सो टाईम नाही आपल्याकडे. आणि आपण पहिला इकडे जाऊ, मंडपामध्ये जाऊ, तिकडे शूट घेऊ आणि मग तिकडनं डायरेक्ट गणपतीच्या आगमनाला भेटू. So let's go. काही आपण गाडीच्या इथे पोचलो आपली CBR, तर इकडनं फटाफट काढू आणि निघू. सर्वेशला भेटलेलो आहे इकडे, सर्वेश पण आलेला आहे. आता सर्वेश कुठे जायचं इथून? पहिला तिकडे जाऊ ना, मंडपात जाऊ. गाडी पार्क केलेली आहे. सो आपण पोहोचलोय मंडपाच्या इथे, आता जाऊ मंडपाच्या इथे. डीजे वगैरे, लाइटिंग सेटअप वगैरे एकदम पॉवर झालेला आहे, एकदम पॉवर. सो आता जाऊ, फक्त एन्जॉय करायचे या व्लॉग मध्ये. सो गाईज, आता आपण पोहोचलोय इकडे आणि आपले गणपती बाप्पाचा इथेच विराजमान होणार आहे, इथेच बसणार आहे, सॉरी इथेच बसणार आहे गणपती बाप्पा. सो इकडचा मंडप वगैरे तर रेडी आहे. सो गणपती तिकडे आहे, मागे आहे. सो आपल्याला आता लवकरात लवकर तिकडे जायचं आहे आणि तिकडे भेटू आता डायरेक्ट. इथे सेटअप तर लागलेला आहे, हे बघा.
फक्त आता एन्जॉय करायचं या व्लॉग मध्ये, तुम्हाला पण खूप मजा येईल या व्लॉग मध्ये. गणपती बाप्पा बघा समोरच आहेत. आपल्याला I think इथूनच टर्न घेतला पाहिजे. चल तिथे जाऊन थांबूया. सो फायनली गणपती बाप्पा तिथे आलो आपण.
दाखव फोन दे.
हे घे गाईस, तर आपण आता लालबागच्या राजाच्या रूटला आहे. सो इकडे जरा थोडं काम होतं तर इकडे आलेलो आणि बघू शकता इथे लालबागच्या राजाची लाईन. आणि इकडे ना म्हणजे खरं तर इथे एवढी मोठी लाईन लागते ना, खूप बॅक पर्यंत लाईन लागते. आणि आता तर सध्या तर इथे एरिया पूर्ण शांत आहे, फक्त काही दिवसानंतर इथे स्वर्गाचे दिवस चालू होतील आणि ते बघायसाठी खूप म्हणजे लांबून लांबून लोक येतात, लाईनीमध्ये उभे राहतात आणि लालबागच्या राजाचं दर्शन घेतात. तर मला एवढंच म्हणणं आहे की मी हॅट्स ऑफ करतो त्यांना जे लोक इकडे येतात, रांगेमध्ये येतात, दर्शन करतात, 3-3 4-4 दिवस थांबतात. एवढे नाही थांबत बट 2-2 3-3 दिवस थांबतात. त्यांना इथे खाणं पिणं वगैरे सगळं प्रोव्हाइड केलं जातं आणि राहतात.
मी रेव करतो हेडसेट बघा.
आणि जे जे अरे असती रे, आणि जे फक्त लालबाग परळामध्ये इकडे राहतात त्यांना तर VIP दर्शन असतात. जसं की आम्ही इथे आलो तर इथे पण गणपतीचं एक आगमन आहे, तर तिकडे पण तुम्हाला दाखवतो. तर आपल्या इथे बाप्पा बघून झालेला आहे, इथे गणपती बघून झालाय. सो आपण आता निघतो इकडनं, सर्वेश गाडीच काढतोय, जस्ट निघू आणि डायरेक्ट आता आपण भेटू आपल्या इथे. तर आता आपण इकडे आलेलो आहे, सौरभ पण आलाय सोबतीला आणि आता थोडं खायला आलोय, पेटपूजा करायला आलोय because मी काय खाल्लं नव्हतं घरातून निघालो तेव्हा. आणि पाऊस एवढा पडतोय ना की माझे पूर्ण केस बिस सगळा सदरा बिदरा पूर्ण ओला झालाय आणि व्हिडिओ पण नीट नाही येत आहे. सो आता थोडं आता गणपती तर अर्ध्या रस्त्यात पोहोचलाय, बट तिथे मी थांबलो नाही because तिकडे ना खूप गर्दी पण होती आणि मला गाडी काढायला पण जागा नव्हती तिकडे. आणि आता बघू, अर्ध्या रस्त्यात गणपती पोहोचलाय, वाजवत नाही तेवढे, तिथे कोण गर्दी नाही. जेव्हा गणपती एरियामध्ये येईल तेव्हा मजा येईल.
सो आता आपला गणपती एरियामध्ये आलेला आहे आणि पारस देखील आलेला आहे. तुम्ही पारसचे ब्लॉग बघू शकता याच्यामध्ये, सर्वेच्या ब्लॉग मध्ये पारस परत ती टी शर्ट घालून आलेला आहे.
हाय, व्हॉट्सअप. अरे वेगळी आहे यार, ही बघ मेसी वाले.
परत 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 घेऊया. अरे हा भाई, येलो आहे टी शर्ट, कलर ब्लाइंड आहे भाई, कलर.
येल्लो आहे, येल्लो कलर
सो आता इथे डीजे वाजेल, डीजे वरती नाचू, थोडं एन्जॉय करू आणि मग भेटू नंतर डायरेक्ट. माझे पाय जायला गार ग पाया जाय.
फिर तेरे दिमाग की बत्ती जली, फिर मैं स्टीयरिंग में उंगली डाल के जो चक्रे घुमाई, रोड रोलर जगह पे।
गाईस सर, परत आपण रात्री बाहेर आलेलो आहे घरातनं जेवून वगैरे. सो आता इथे मला पिकअप करायला सौरभ, सर्वेश नाही, सॉरी, सौरभ आणि जयत आलेला आहे. तर आज सर्वेश पण गेलाय बाहेर, त्याच्या घरी कुठे पूजा होती ऐरवलीला, सो तो बाहेर गेलाय. तर माझ्यासोबत सौरभ, सॉरी सर्वेशच येत आहे, सौरभ आणि जयत आहे. काय भाई, काय बोलतो?
काय बाई, चल लवकर बस, चल जाऊन राऊंड बिऊंड मारून येऊ जरा.
काय बोलतो जयत? आज अरे भाई विसरलास की काय?
काय बोलले भाई?
2 दिवस नाही भेटलो तर.
अरे नाही रे भाई, नाही रे, आज नवीन गाडी, नवीन गाडीसोबत नवीन मीट, तुझ्या भावाची नवीन गाडीसोबत नवीन मीट.
कोणाची गाडी आणली? अरे बापरे, कुठली आहे?
भाई डिओ फुल रमा रमा रम.
परत ऍडव्होकेट. तर बाकी गाईज, आजचा व्लॉग खूप भारी झालाय, खूप म्हणजे खूप भारी झालाय. सौरभने पण आज शूट केलेलं आहे, सर्वेश पण होता शूट करायला, मी देखील शूट करत होतो. आणि म्हणजे व्लॉगमध्ये जास्ती काय आहे ना, बट मला खूप भारी वाटलं because आहे ना, कारण का जी भोईवाड्यातली जी मूर्ती होती ना त्या गणपतीची, काय बोलतो जय त्याच्यासारखी
टाइमच केलं भेंचोद, कोणाला मारून टाकलं वाटतं मला. एवढे कॉल येतात भेंचोद, रेपच केला आईची असं वाटतं.
काय त्याच्या घरात एवढे कॉल येत आहेत ना, एवढे कॉल येत आहेत ना, काय बोलू.
अरे जगा भाई, यांच्या आयुष्यात जगणं पाहिजे, पण यांच्या फॅमिली सारखं जगणं नाही पाहिजे भाई.
अरे भाई काहीतरी मिनिंगफुल बोलतोय हा सौरभ.
नको भाई, आयुष्यात मी मेलो असतो आता दररोज जागे असतो त्यांच्या.
एवढी याची मम्मी परेशान करते ना, बाप रे बाप, त्यांना कंटिन्यू फोन फोन फोन.
बिचारांना एवढा वाईट वाटतं ना, 12 वाजले की 20 कॉल.
<laughs> 12 वाजले की 20 कॉल.
अरे डेली रोटीन ना भाई, 12 वाजले की 20 कॉल येणार येणार, नाही आले तर डेली वाले त्यांचे.
<laughs> आता त्याला बोलतोय 5Gचा राऊंड मारून येऊया.
आणि हा बोल आणि बोलतो की नाही ना माझ्या आईला, मी बोललो तसं पण जाणार ते लवड्या, आता काय यायचं नाही तिला शेवटी भेंचोद.
<laughs>
चल आता भेंडी चढ, शिव्या ऐकल्यापेक्षा पाहिजे एक राऊंड परवडला भेंचोद.
हा ना, काय नाही, चल जाऊ जाऊ जाऊ, चल 5Gचा एक राऊंड मारू.
जाऊ जाऊ चल.
चल रे बाबा, 5Gचा राऊंड तर मारू.
पागल आहेस काय एवढा? हाड.
सो फायनली गाईस, आपण आता घरी आलेलो आहे. खूप भिजून, मगाचपासून भिजतोच आहे. आगमनाला पण भिजलो, आता बाहेर गेलो तेव्हा पण भिजलो. मगाचपासून डोकं अख्खं जड झालं आहे लिटरली. सो आता मी व्लॉग इथे एंड करतो आहे माझा. आणि तुम्हाला इफ जर का व्लॉगमध्ये मजा आली असेल, तुम्हाला अजून काही कंटेंट पाहिजे असेल तर मला नक्की कमेंट करा. So until and now bye guys, भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये.